आपला फ्रंट पार्ट तो शिवून घेऊया. ही आपली ब्रेसपट्टी आणि हा आपला फ्रंट पार्ट. आता इथेही आपण काय करणार, इथे आपण गळा जर शिवून घ्यायच्या आधी हे टक्स वगैरे मारले तर काय होईल, आपल्याला हे डबल व्याप लागणार आणि इथे आपण काहीतरी पट्टी वगैरे जॉईन करणार. त्याच्यापेक्षा हे करतानाच काय करायचं, हा आपला एक एक पार्ट घ्यायचा, हे सरळ आहे ते आतलं उलट आहे ते मगाशी दाखवल्याप्रमाणे, तर सरळवर हा असा पार्ट ठेवायचा, जिकडे आपली खून नाही आहे तो पार्ट ठेवायचा, खून आहे तो पार्ट ठेवायचा. म्हणजे काय होईल, आपण जेव्हा उलटं करू तेव्हा हे मार्क केलेलं आहे ना ते आपल्याला दिसेल, ते आपल्याला टक्स करायला बरं पडेल. हे सरळवर जो मार्क केला आहे तो ठेवला आपण, मेन फॅब्रिक सरळ आहे. आणि इथं आपल्याला कॅनव्हास पेपरची अशी काढलेली पट्टी ठेवायची. तर कॅनव्हास पेपरची पट्टी कशी काढाल ते मगाशी काढलेलं दुसऱ्याही ह्याच्यातून काढू शकता, पण हे वाचवण्याचा एक मंत्र आहे की मध्ये जे निघलेलं होतं त्याच्यातून तुम्ही काढा, म्हणजे हाही तुकडा वापरला जाईल, थोडासा कॅनव्हास पेपर वाचलाही जाईल. म्हणून ही माझी काहीशी ट्रिक आहे, मी वापरते ते. तुम्हाला हे असंच पाहिजे असेल तर असं करू शकता, नसेल तर तुम्ही दुसऱ्या कॅनव्हास पेपरवर काढलं तरी चालेल. आता मी सिंगल सिंगल काढते, हा दुसरा उरलेला तुकडा आहे त्यातूनही दुसऱ्या साईडचा पार्ट निघणार कट होऊन. खाली ठेवून कट केलं त्यामुळे मला हा आकारात कट करता आला आणि हा आपला रेडी आहे दुसरा तुकडा. हे बघा, मी असं करून शिवून घेते आणि हा टर्न करून घ्यायचा. पाव इंचाला थोडंसं एक्स्ट्रा असं शिलाई मार्जिन ठेवायचं आणि शिवून घ्यायचं. ज्या आकारात आहे त्याच आकारात. तर हे मी ठेवलं आहे, त्याच्या शेजारी मी हेही ठेवते, म्हणजे काय होईल, समोरासमोर नेक राहील. असा गळ्यापुढे गळा आला त्यामुळे आपलं दोन्ही बाजू एकच होतात कधी कधी. हा आपला सरळ पाट आहे, त्याच्यावर न ठेवता आपण उलट्या पाटवर जर ठेवलं तर दोन्ही भाग एकाच बाजूचे येतात. तसं न होता सरळच व्हायला हवा असेल तर ह्याचा गळा शिवून घेतलात की लगेच ह्याचा गळा शिवून घ्यायचा. आता बघा, माझा हा तुकडा उरला होता, हा तुकडा उरलेला मी इथून गळा कट केला. आता हे त्याचा खाली गोल गळा होता तो कट केला, तर इकडच्या बाजूला आता वरती घ्यायचं, म्हणजे आपल्याला हा इथे येणारा कपडा हा गोल आकार देत आणि तो कट करून घ्यायचा.
हा एक कॅनव्हास पेपर वाचवण्याचा ट्रिक आहे, कारण हा तुकडा वायाच गेला असता. हेही मला खूप दिवसांनी लक्षात आलं की हा फेकण्यापेक्षा आपण यूज करूया, नाहीतर मी अगोदर वेगळ्याच कपड्यावर टाकत होते, काढत होते कॅनव्हास पेपरवर, पण आता हा एवढाच वाया जाईल, ह्याला काही पर्याय नाही. असा गोल आकारात शिवून घेतला. असा नेक शिवून घेतला. आता ह्याला कट मारायचे छोटे छोटे आणि पलटवून घ्यायचा. कट मारल्यानंतर हे असं हा आतला फॅब्रिक अस्तरवरच आला पाहिजे खालच्या बाजूने, आणि आपण दापटीप मारून घ्यायची त्याला. तुम्ही डायरेक्ट ही शिलाई मारू शकता दोन्ही पकडून वरतून, पण जेव्हा आपण शोल्डर जॉईन करतो ना तेव्हा तिथे प्रॉब्लेम येतं, म्हणून हे म्हणजे हा फॅब्रिक वरती दिसायलाच नाही पाहिजे, आतून दिसायलाच नाही पाहिजे, त्यावेळी असं दापटीप मारून घेणं गरजेचं असतं. किंवा डायरेक्ट शोल्डर तुम्ही जॉईन करणार असाल तेव्हा वरून शिलाई मारली तरी चालेल. हे दापटीप मारून आतमध्ये हे टर्न केलं. हे टर्न केल्यानंतर हे वरून फिनिशिंगने दिसते आणि आतून हे आपल्याला मार्क केलेला अस्तरही मिळतोय. आता हे असंच ह्याचा नेक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याचे टक्स कसे मारायचे ते मी दाखवते. हे बघा, जिथे दिसतंय तो कपडा पकडवायचा आणि टक्स मारायचे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण हा टक्स मारूया. इथे असं फोल्ड करून घ्यायचा, हा जो सेंटरचा दिसतोय लाईन तिथे असं फोल्ड करून घ्यायचं. ही ड्रॉ केलेली लाईन दिसते त्याच्यावरून असा टक्स मारून घ्यायचा, अर्धा इंच इकडे आणि असा तिरका, जसं आपण बॅक टक्स कसा मारला होता आता तिरका तसाच, फक्त हा सेंटर पॉईंटचा जो टक्स आहे त्याच्यावर आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची.
आता हा जसा आपण अर्धा इंचाचा घेतला इकडे तसा अर्धा इंच बाकीचे घ्यायचे नाही, हे थोडे थोडेच पकडवायचे आणि शिवून घ्यायचे. असं फोल्ड केलं, इथे थोडंसंच पकडायचं आणि तिरकं शिवून घ्यायचं, अगदी पाव इंचाला कमी एवढंच. तसंच इथेही शिवताना ह्याचा काही प्रॉब्लेम येत नाही, कारण आपण ऑलरेडी त्याला मार्क करून घेतलेलं असतं. मार्किंग करताना किंवा कटिंग करतानाच प्रॉपर आपण डोक्यात ठेवायचं की आपल्याला ब्लाऊज कसं शिवायचं आहे, त्याचप्रमाणे मार्किंग करायचं आणि जेव्हा कटिंग करायचं, त्यामुळे कटिंग आपलं परफेक्ट असेल तर स्टिचिंग परफेक्ट येणारच. आता इथे काकेत पण थोडासाच पकडवायचा, असा हा तिरका दिसणारच, नाही तर तुम्ही म्हणाल असा टर्न केला तिरका काय येतोय, तिरका हा दिसणारच, फक्त इथे थोडंसं सेम आहे तेवढाच असा तिरका शिवून घ्यायचा. तिरका येतो कारण आपण हा गोलाकार मुंडा कट केलेला असतो. आता हा बघा उलट्या बाजूने असं काही तर आत जाते, हे पब आला, हा असा पब आला म्हणजे समजून जायचं की आपण हे प्रॉपर शिवून घेतलंय. हे आता असेच टक्स आपण दोन्ही साईडला मारून घ्यायचे. आता हे टक्स मारून झाल्यानंतर हा आपला गळ्याचा पार्ट करतोय आणि जिथे आपण टक्स मारलाय तो आपला मुंड्याचा पार्ट येतोय. आपल्याला इथे ब्रेसपट्टी जॉईंट करायची. ती जॉईंट करताना काय करायचं, आपण सरळ उलटी खूण करून घेतली तर उलटी जिकडे खूण आहे ते आपल्या हातात घ्यायचं, उलटी बाजू, आणि जी 3 इंचाची बाजू आहे म्हणजे जास्त जी आहे, जिकडे कोपरा दिसतोय, इकडे दिसत नाहीये, इकडे दिसतोय, तो भाग आपल्या नेककडे आला पाहिजे. तो असा सरळवर सरळ ठेवायचा असा. आणि हा एक खालच्या बाजूने येणार जो कोपरा दिसतोय तो गळ्याकडच्या बाजूला असा खाली आला. हा असा आल्यानंतर हा मी उलट्या बाजूला पकडते, दाखवते तुम्हाला. हा कोपरा इथे येतोय, हा कोपरा वरच्या बाजूने येतोय, म्हणजे सरळवर मेन फॅब्रिकच्या साईडला मेन फॅब्रिक येते, अस्तरच्या बाजूला अस्तर येते आणि हे अस्तरवरच हे मेन फॅब्रिकवरच ठेवून घेतली आपण ब्रेसपट्टी आणि हे अशा आकारात स्टिच करून घ्यायची, जशा आकारात असते तशाच आकारात. आणि हा जो टक्स दिसतोय आपला तो पुढेच आला पाहिजे, तिकडे तोंड करून तसा शिवून घ्यायचा. तर हे खेचून ओढून नाही, जिथे जो कपडा बसतोय तिथे शिवून घ्यायचं, कारण आपला हा गोलाकार आकार असतो. हे असं घेतलं अर्ध्या इंचाचं शिवून की डबल त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची.
डबल शिलाई मारल्यानंतर हा भाग असा ओपन करायचा, हाही भाग ओपन करायचा आणि हे दोन्ही सेम आहेत का बघायचे, कारण आपल्याला परफेक्ट शिलाई करायची असेल हे दोन्ही भाग सेमच पाहिजेत. एक फुगला एक मागे आलाय असं नाही, हे दोन्ही सेम आहेत. आता हे सेम आले तर हा पार्ट आपण रोल रोल करायचा, हा आतमध्ये घालायचा जेणेकरून खाली काही धागेच दिसणार नाहीत. हा रोल रोल केला पूर्ण, हा कपडा इकडे हा कपडा इकडे करून त्याच्यामध्ये हा रोल जाईल. इथून साईडून अशा अर्धा इंचाच्या शिलाई मार्जिनने शिलाई करून घ्यायची. त्याच्यावरही डबल शिलाई मारायची. ह्याच्यावरही डबल शिलाई मारल्यानंतर हा असा तयार होता. यातून हे असं उलटं करून घ्यायचं. मी कटोरी ब्लाऊजचा एक व्हिडिओ टाकला आहे, त्यात हे ब्रेसपट्टी कशी जॉईन करायची तेही येतं, कारण कटोरी आणि हे जवळपास सेमच कटिंग येतं आहे, फक्त मध्ये आपण हे फोर टक्स केलं तिथे तर दोन पार्ट होतात, फक्त स्टिचिंग तसंच काहीसं ब्रेसपट्टीचं सेम येतं. तर हे असं शिवल्यानंतर काय करायचं, इथे हा कपडा आणि इथे हा कपडा असा अस्तरकडे अस्तर, मेन फॅब्रिक ते मेन फॅब्रिक, आणि त्याची दापटीक मारून घ्यायची. आता हा फुगणारा कपडा नाही आहे म्हणून फुगत नाही, तो फुगणारा कपडा असला तर फुगणारच, म्हणून इथे दापटीक गरजेचीच आहे, दापटीक मारलीच गेली पाहिजे. आणि हा असा थोडासा काहीसा पफ आला, हे आपलं फोर टक्सवाला. कंप्लीट आहे. आता इकडे एक्स्ट्राचा फॅब्रिक झाला आहे तो कट करून घ्यायचा. तर जसा आपण इकडे हे कट करतोय, आपण धागे काढतोय, हे फिनिशिंगसाठी खूप महत्त्वाचं. आता उलट्या बाजूने टर्न केल्यानंतर इकडे आपल्याला अस्तर दिसतंय, पण हा फॅब्रिक वाढलेला दिसतोय, तर तो काढून घ्यायचा, कट करून घ्यायचा. असाच आपल्याला दुसराही पार्ट रेडी करायचा आहे आणि हुक आणि लूप जोडायचं आहे. तर हुक लूपची पट्टी कशी करायची ते मी कटोरी ब्लाऊज किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवताना तुम्हाला दाखवले, तर तो तुम्ही व्हिडिओ करा. ह्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं काय होतं, फोर टक्सवाला ब्लाऊज आपल्याला फोर टक्स कसे मारायचे किंवा स्टिचिंग करायचं, आणि मी हे खांदा दाखवीन, फक्त हुक लूप ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघून घ्या. हे हुक लूप लावताना हे दोन्ही आपले सेम आलेत का गळ्याकडचे पार्ट हे बघणं खूप महत्त्वाचं आहे, तेही बघायचं.
आणि जर वर खाली झालं असेल तर कुठेतरी ते टक्समध्ये वगैरे ॲडजस्ट करायचं, थोडं जे जास्त झालं आहे तिथे थोडंसं टक्स मारून घ्यायचा, म्हणजे ते परफेक्ट बसेल. आता हे झालं आपलं सेम, तर ह्याला आपण हुक लूप लावून घेऊ शकतो. आता हे हुक लूप लावताना लावून घ्या, म्हणजे ते कळेल, त्या व्हिडिओमध्ये आहे. आता मी हे शोल्डर कसे जॉईन करायचे किंवा इकडून फिटिंग कसं करायचं वगैरे ते सगळं कटोरी ब्लाऊजच्या ह्याच्यात, प्रिन्सेस ब्लाऊजच्या ह्याच्यात सगळं दाखवले, तर ते तुम्ही बघा म्हणजे तेही कळेल. असा काहीसा आपला हे फोर टक्सवालं ब्लाऊज होईल. सो ह्यातही काही शंका वाटते अजून तुम्हाला सविस्तर शिकायचं आहे किंवा ह्याच्यात सविस्तर तुम्ही ब्लाऊज दाखवा असं वगैरे काही असेल तर तुम्ही मला कमेंट करा, तसं मी करून दाखवेन तुम्हाला. हे असं काहीसं आपलं फोर टक्सवालं ब्लाऊज होतं आहे. सो धन्यवाद.